नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सद्यस्थितीला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव व मागणी पुरवठ्याची स्थिती बघणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला लक्षात येईल की देशांतर्गत बाजारामध्ये आता 1 तारखेनंतर किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. तर आंतरराष्ट्रीय बाजाराचा पहिल्यांदा विचार करा. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पामतेलाच्या भावामध्ये आलेली तुफानी तेजी व ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनात झालेली अपेक्षेपेक्षा प्रचंड घट यामुळे जागतिक बाजारात मागणी आणि पुरवठ्यामध्ये काही प्रमाणात स्ट्रेस दिसत आहे. यामुळे आपल्याला 1 तारखेनंतर याचा फायदा होऊन बाजारभाव $12.50 प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसतील.
त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही आपल्याला या ठिकाणी घटताना दिसणार आहे. ही जी विक्री आहे ती 1 तारखेनंतर आपल्याला तात्काळ 1.25 लाख क्विंटलपर्यंत खाली येताना दिसणार आहे आणि याचाही कुठेतरी आधार सोयाबीनच्या बाजारभावाला मिळताना दिसू शकतो. याचा अर्थ लक्षात घ्या की 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि आंतरराष्ट्रीय बाजारातून तेजीचे जे संकेत येत आहेत याचा सुद्धा फायदा या ठिकाणी होणार आहे. या सर्व कारणांमुळे आपल्याला 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 200 रुपयाची कमीत कमी तेजी येताना दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो सुरुवातीला 4600 पार आणि एप्रिलचा महिना संपता संपता 4800 पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा मार्मिक सल्ला आहे की 4600च्या भावावर आपण 50% या ठिकाणी सोयाबीनची विक्री करा आणि 4800च्या भावावर उर्वरित 50% सोयाबीन विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. तर मित्रांनो, मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.